आणि देशात जे काही एक सांस्कृतिक पर्यावरण तयार झालेलं आहे आणि त्या पर्यावरणामध्ये विचार, ज्ञान, ग्रंथ यांना फार महत्त्वाचं स्थान असतं आणि या माध्यमातूनच हे पर्यावरण आपण काहीतरी बदलू शकतो. खरं तर संचलन करताना शार्दूल शेख असं म्हणाले की हा अतिशय कॉम्प्लिकेटेड अशा स्वरूपाचा विषय आहे. संयोजकाला खरंच धन्यवाद दिलं पाहिजे, ज्यांना सुचलं त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. याचं कारण असं की वाचन आणि लेखन ह्या सांस्कृतिक आणि बौद्धिक क्रिया आहेत. कोणताही समाज लेखन आणि वाचन या सांस्कृतिक बौद्धिक क्रियेमध्ये सक्षम होत नाही तोपर्यंत तो समाज आणि संस्कृती ही पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून हा विषय फारच महत्त्वाचा आहे. एकदा गौतम बुद्धांनी असं सांगितलं की मानवी जीवनामध्ये ज्ञानासारखं पवित्र आणि महत्त्वाचं काहीच नाही. ना सत्ता, ना संपत्ती, ना प्रतिष्ठा. मानवी जीवनामध्ये सर्वश्रेष्ठ जर काही असेल तर ते ज्ञान आहे. बेकन नावाच्या एका तत्ववेत्याने सांगितलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की ज्ञान ही शक्ती आहे, नॉलेज is power. आणि म्हणून गौतम बुद्ध एकदा असं म्हणाले, no truth as truth and no untruth as untruth. म्हणजे सत्य हे सत्य म्हणून समजून घ्या आणि असत्य हे असत्य म्हणून समजून घ्या. हा जो बुद्धाचा संदेश आहे तो हाच सांगतो की तुमच्याकडे जर बौद्धिक क्षमता असेल आणि विवेकशीलता असेल तरच तुम्ही हे निवड करू शकता, अन्यथा करू शकत नाही. आणि म्हणून कोणत्याही समाजाची खरं तर बौद्धिक उंची ही वाढणं आवश्यक आहे. कोणत्याही राष्ट्राची बौद्धिक उंची वाढणं आवश्यक आहे. कोणत्याही संस्कृतीची बौद्धिक उंची वाढणं आवश्यक आहे. आणि बौद्धिक उंची वाढल्याशिवाय त्या समाजाची, त्या राष्ट्राची उंची वाढू शकत नाही. आणि बौद्धिक उंची जर वाढवायचं असेल तर आकाशातून पाणी पडावं असं ते काही घडणार नाही. तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. आणि म्हणून मी मस्के साहेबांना, मेकले साहेबांना, कापसे सरांना रामोती पोळी आणि बाकीच्या सर्व चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मी मनातून धन्यवाद देतो की तुम्ही या ग्रंथालयाच्या चळवळीच्या माध्यमातून एक मानस भारत महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यात एक मूल्यांचं मानस घडवण्यासाठी हे जे ग्रंथ काम करतात त्याचं एक मौलिक काम तुम्ही करताय. काही त्रुटी असतील, परंतु हे पायाभूत काम आहे. ग्रंथाकडे लक्ष वळवणं, समाजाचं विचाराकडे लक्ष वळवणं, ज्ञानाकडे लक्ष वळवणं. दुर्दैवानं आपण गेल्या 10 वर्षात पाहतोय की ही शाश्वत मूल्य याच्याविषयी चर्चाच नाही, मानवाच्या अस्तित्वाच्या जी मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर भाष्यच नाही. अशा पर्यावरणामध्ये परत एकदा आपण याची आठवण करून देणं की मानवी जीवनामध्ये विचाराला, ज्ञानाला फारच महत्त्वाचं स्थान आहे. दुसरं असं की राजशेखर आणि विवेक हे पट्टीचे दोन्ही वक्ते आणि आपल्याला माहीत आहे की अतिशय चांगल्या अशा स्वरूपाची त्यांनी मांडणी केली, त्याच्यावर स्वतंत्र भाष्य करण्याची आवश्यकता आहे. ज्या तळमळीनं त्या दोघांनी सांगितलं, मला असं वाटतं की आपण सगळ्यांनीच, विशेषतः बहुजन समाजाने सत्ता संपत्तीच्या नादाला न लागता विचार आणि ज्ञानाकडे वळण्याची फारच आवश्यकता आहे. याचं जरी मला असं वाटतं या दोघांनी जो तुम्हाला संदेश दिला त्याचं तुम्ही पालन करणं अतिशय आवश्यक आहे. आधी लेखन, आधी वाचन का आधी लेखन? खरं तर लेखन आणि वाचन ह्या परस्पर अशा स्वरूपाच्या प्रक्रिया आहेत, त्या पूरकच संलग्न प्रक्रिया आहेत. या दोन्ही वाचन आणि लेखन या दोन्ही प्रक्रिया परस्परावरती नियंत्रण करत असतात. परंतु मी प्राधान्य म्हटल्याप्रमाणे वाचन आणि लेखन या सांस्कृतिक आणि बौद्धिक प्रक्रिया आहेत. आणि म्हणून मला असं व्यक्तिशः असं वाटतं की दर्जेदार लेखन करण्यासाठी मूलभूत आणि चौफेर वाचन करणं अतिशय आवश्यक आहे. जर तुम्ही मूलभूत आणि चौफेर वाचन नाही केलं, नुसतं लेखन करणं महत्त्वाचं नसतं, ते दर्जेदार लेखन करणं महत्त्वाचं असतं. आणि दर्जेदार लेखन तेव्हाच होतं की जेव्हा ते चौफेर वाचन आणि मूलगामी वाचन असेल. असं म्हटलं जातं की अर्ध ग्रंथालय वाचलं तेव्हा कुठंतरी एक पुस्तक तयार होतं. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की प्रचंड वाचन करावं लागतं तेव्हा एक पुस्तक तयार होतं. कार्ल मार्क्सचं ज्याचा उल्लेख केला राजशेखरने, मी तुम्हाला एक घटना सांगतो. कार्ल मार्क्स जर जगामध्ये झाला नसता तर बाबा आमटेंनी असं म्हटलं की जगामध्ये जगातल्या लोकांचं जगातल्या दारिद्र्याच्या प्रश्नाकडे लक्ष गेलं नसतं, विषमतेच्या प्रश्नाकडे लक्ष गेलं नसतं, पिळवणुकीच्या प्रश्नाकडे लक्ष गेलं नसतं. कार्ल मार्क्सचं मानवजातीवरचं सर्वात मोठं उपकार जर कोणता असेल तर जगाचं लक्ष त्यांनी दारिद्र्याच्या प्रश्नाकडे वळवलं. काय ताकद आहे त्या माणसाची, हे कसं घडू शकलं? कार्ल मार्क्स जगातल्या 3/4 राष्ट्रावरती त्यांच्या तत्वज्ञानाचा प्रभाव. मार्क्स कधी मरणारच नाही. हा एवढं कसं घडू शकलं? तर तिथल्या एका ग्रंथपालाने, इंग्लंडमध्ये ब्रिटिश म्युझियम लायब्ररी आहे, जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी आहे, आणि त्या ग्रंथालयामध्ये त्या ग्रंथपालाने असं लिहिलं, कार्ल मार्क्स हा तिथं वाचायला यायचा, हा मूळचा जर्मनचा, तो माझ्या विषयाचा, फिलॉसॉफीचा, त्यांनी ग्रीक मटेरियलिझमवर PhD केली आणि त्यांची पत्नी एक राजकन्या होती, अतिशय सुंदर देखणी. She was the most beautiful and brilliant woman of that age असं तिचं वर्णन आहे. जगातली सगळ्यात देखणी आणि बुद्धिमान अशा स्वरूपाची स्त्री होती. वडिलांनी सांगितलं की हे दरिद्री आहे कार्ल मार्क्स, हे कविताही करते, तत्वज्ञानही लिहिते, कशाला लग्न करतेस? परंतु ती भाळली त्यांच्या प्रज्ञेवर आणि हा बंडखोर तत्वज्ञान मांडलं आणि जर्मन सरकारने त्याला हद्दपार केलं. पती पत्नी दोघंही कुठं राहत होते? इंग्लंडमधल्या झोपडपट्टीमध्ये राहत होते. त्या पत्नीने एक पत्र लिहिलं, जोशी नावाच्या ग्रस्ताने ते सगळे पत्र संपादित केले. त्याच्यातलं एक पत्र हृदय हेलावून सोडणारं पत्र आहे. ते पत्र असं आहे, कार्ल मार्क्स झोपडपट्टीमध्ये राहत होता, पाव चहा घेऊन जगत होता आणि एका दिवशी घटना पत्नीनं लिहिलं, घटना अशी घडली की त्याचा मुलगा खूप आजारी होता आणि डॉक्टरांनी सांगितले की परराष्ट्रातून इंजेक्शन आणल्याशिवाय तो काही जगणार नाही. आणि त्याच्या लक्षात आलं की आपल्याकडे काही पैसे नाहीत आणि मग ते ग्रंथालयामध्ये गेले कार्ल मार्क्स. आणि मध्ये एक 3-4च्या सुमारास त्याचा मित्र धावत आला आणि सांगितलं, अरे तुझा मुलगा वारलेला आहे. कार्ल मार्क्सने ते पुस्तक काउंटरला ठेवलं आणि त्याच्या खांद्यावर हात टाकून आपल्या मित्राला असं म्हणाला, अरे हे माझा मुलगा मरणार होता हे मला माहीत आहे, तू जर एक तास उशिरा आलास तर बरं झालं असतं, माझं हे प्रकरण वाचून पूर्ण झालं असतं. काय त्याग आहे पहा, ही तपस्या आहे, ही साधना आहे. आणि त्यांनी सांगितलं, घरी येऊन पत्नीचं सांत्वन करताना कार्ल मार्क्स पत्नीला म्हणाला, अगं तू रडायचं काही कारण नाही, उद्या जर इतिहासकाराला इतिहास लिहायचा असेल तर त्याला असं लिहावं लागेल की कार्ल मार्क्स नावाच्या एका माणसाने क्रांतीचं तत्वज्ञान सांगण्यासाठी आपल्या मुलाचं बलिदान दिलेलं आहे. त्या मार्क्सनी, त्या लायब्ररियननी असं सांगितलं, कार्ल मार्क्स इतकं प्रचंड वाचन करत होता, इतकं प्रचंड वाचन करत होता की त्या ग्रंथालयातले sociology, political science, anthropology, philosophy, religion, history ही सगळी पुस्तकं त्यांनी वाचून काढली. मला असं वाटतं या प्रचंड वाचनामुळं त्यांनी व्हाय पॉवर्टी या प्रश्नाचं उत्तर शोधून काढलं. दोनच वाक्य, व्हाय पॉवर्टी, आणि त्याचं उत्तर त्यांनी शोधून काढलं, राईट टू प्रायव्हेट प्रॉपर्टी. आणि मग त्यांनी सगळं जो काही मार्क्सिझम मांडला की पहिल्यांदा 3 खंड लिहिले दास कॅपिटलचे. ते लिहिण्याच्या पूर्वी त्यांनी कच्चा ड्राफ्ट केला, त्याला गुंडरीज म्हणतात, आणि त्या गुंडरीजचे काही खंड, नंतर दास कॅपिटल, कम्युनिस्ट मॅनिफेस्टो, ही सगळी पुस्तकं त्यांनी जी लिहिली त्या पुस्तकाचं सूत्र काय होतं, तर मला असं वाटतं त्याचं प्रचंड अशा स्वरूपाचं वाचन, आकलन आणि स्वतंत्र चिंतन क्षमता तर होतीच होती. आणि म्हणून तुम्ही जोपर्यंत असं मूलगामी आणि चौफेर वाचन करत नाही तोपर्यंत दर्जेदार लिखाण होऊ शकणार नाही. दुसरं उदाहरण बाबासाहेबांचं. बाबासाहेबांच्या विषयी आत्ता ज्यांनी उल्लेख केला, आपल्याला माहीत आहे की ज्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होते त्या युनिव्हर्सिटीने जाहीर केलं जगातल्या 10 विद्वानापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विद्वान आहेत. आणि ते स्वतःही म्हणायचे मी जगातला एक मोठा विद्वान आहे. हे कसं झाले विद्वान? त्याची अनेक कारणं असतील, पण एक मुख्य कारण असं आहे, प्रचंड अशा स्वरूपाचं त्यांचं वाचन होतं. राजगृह जेव्हा बांधलं गेलं, ज्याचा राजशेखरने उल्लेख केला, त्या राजगृहाचं कितीतरी वेळेस त्यांनी मॅप बदलला. आणि का मॅप बदलला? मित्रांनी विचारलं काय हे चाललंय, पुन्हा पुन्हा काय बदलतंय मॅप? त्यांनी सांगितलं असं कोण्या खोलीमध्ये कसं बसलं म्हणजे त्या ग्रंथाचं नीट आकलन होऊ शकेल. बघा, मला वाटतं की हे जे काही ग्रंथ मी नुसतं वाचणं महत्वाचं नाही, मला ते एकाने सांगितलं ते मला नीट समजलं पाहिजे, नीट इन्व्हर्टेड कॉमा. जर तुमची आकलन क्षमता नीट असेल तरच तुम्ही काहीतरी कसदार दर्जेदार लिहू शकता, नाही तर लिहू शकत नाही. आणि ही जी आकलन क्षमता आहे ती फक्त आणि फक्त ग्रंथ वाचनामुळे येतं. आणि म्हणून मला असं वाटतं बाबासाहेबांचं एकदा <clears throat> जुने पुस्तकं त्यांच्या मित्रांनी सांगितलं, अमेरिकेमध्ये जेव्हा ते शिकायला होते. मी हे याच्यासाठी सांगतोय की वाचन हे फार महत्त्वाचं आहे लेखनासाठी.
बाबासाहेब जेव्हा इंग्लंडमध्ये शिकायला होते, सॉरी, अमेरिकेमध्ये, तेव्हा ज्या ग्रंथालयात बसायचे तिथल्या ग्रंथपालाने असं लिहिलं, मी भारत पहिला, माझी 30-35 वर्षाची सेवा आहे ग्रंथपाल म्हणून, मी पहिला असा एक विद्यार्थी बघितला की ग्रंथालय सुरू होण्यापूर्वी 10 मिनिटं येतो आणि ग्रंथालयाचं घंटा झाल्यानंतर 10 मिनिटांनी उशिरा जातो. एक दिवस तर असं झालं, असं जर सांगतात, ग्रंथ वाचण्यात एवढे मग्न होतं बाबासाहेब आणि बाबासाहेबांनी तो शिपाई कोणी आहे का असं म्हटलं, आपल्यासारखीच असतील तिकडे, <laughs> आणि ते गेले, रात्रभर वाचत बसत होते. आणि एकदा घटना अशी सांगतात त्या ग्रंथपालाविषयीची, अतिशय सज्जन माणूस होता तो ग्रंथपाल. बाबासाहेबांकडे पैसे तर नव्हते, सयाजी महाराजांनी दिलेले पैसे त्यांच्या एका मित्राने सांगितलं की अर्धे खर्च करायचे आणि अर्धे त्या काळात ग्रंथ खरेदी करायचे. येताना सोबत घेता आलं नाही, त्यांनी येताना सगळं ते मोठी पुस्तकं भारतामध्ये आणली. काय ग्रंथाविषयीचं प्रेम. मला असं वाटतं की बाबासाहेबांनी त्यांच्या इथं सुद्धा जे राजगृह बांधलं, ते स्वतः म्हणायचे की दिल्ली आणि मुंबईच्या माझ्या बंगल्यामध्ये जेवढे पुस्तकं आहेत तेवढे पुस्तकं या देशातल्या कोणत्याही उच्चवर्गीयांच्या घरी नाही. मला असं वाटतं बाबासाहेबांनी हे जे काही मूलभूत आणि चौफेर वाचन केलं त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की बाबासाहेबांनी या देशातले, मला असं वाटतं, रक्त न सांडता क्रांती करण्याचं एक तत्वज्ञान त्यांनी जे मांडलं, भारतीय घटनेचा उल्लेख केला त्यांनी. भारतीय घटनेचं जे प्रियंबल आहे त्या प्रियंबलमधले जो मूल्यांचा प्रतिबंध आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, आणि ही जी मूल्यदृष्टी बाबासाहेबांनी या देशाला दिली आणि त्याच्यामुळं रक्त न सांडता या देशामध्ये एक सोशल रिव्होल्युशन जी घडू शकली. याचं कारण असं, कोणीतरी एकाने विचारलं बाबासाहेबांना, "Can you explain your philosophy in one sentence?" एका वाक्यात तुम्ही तुमचं तत्वज्ञान सांगू शकता? It is very difficult. जोपर्यंत तुमच्याकडे स्पष्टता असणार नाही, वैचारिक स्पष्टता, मला वाटतं की संपूर्ण आयुष्याची 40 वर्ष लेखन केलं, वाचन केलं आणि सगळ्यांना सांगत होते बाबासाहेब आणि त्यांना सांगितलं, एका वाक्यात तुम्ही तुमचं सगळं तत्वज्ञान सांगा. ते म्हणाले, "Yes, I can explain my philosophy in single proposition." आणि ते म्हणाले, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व यावर उभारलेला समाज हेच माझं तत्वज्ञान. परत त्यांनी विचारलं, "Can you explain In single proposition, the technique of the revolution, की क्रांतीचं तत्वज्ञान तुम्ही एका तुमचं जे काही क्रांती करायची म्हणताय, सामाजिक पुनर्रचना, परिवर्तन करायचं म्हणताय, ते कसं करणार आहात, एका वाक्यात सांगू शकाल का? बाबासाहेब म्हणाले, येस, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे माझं एक क्रांतीचं, पुनर्रचनेचं, परिवर्तनाचं तंत्र आहे. आणि म्हणून ही जी काही एक स्पष्टता येते, हे जे काही अचूकपणा येतो चिंतनामधला, तो अचूकपणा, स्पष्टता ही मला असं वाटतं की तुमची आकलन क्षमता वाढलं तर येते, चिंतन क्षमता वाढलं तर येते. आणि ही चिंतन क्षमता, आकलन क्षमता ही ग्रंथ वाचल्यामुळेच येतं. आणि म्हणून ग्रंथ हे वाचन फारच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. ह्या ज्या मानसिक शक्ती आहेत, ज्यांच्या प्रगल्भता हा शब्द वापरला गेला की मानसिकदृष्ट्या तुम्ही प्रगल्भ झालात तरच तुम्ही साहित्य असेल किंवा ललित लेखन असो किंवा वैचारिक लेखन असो, ती प्रगल्भता आल्याशिवाय होऊ शकत नाही. एक क्रिएटिव्ह थिंकिंग आणि क्रिटिकल थिंकिंग हे जे काही आहे, खरं तर सगळं जे चाललंय ते सर्जनशील लेखन आणि जे वैचारिक लेखन झालं जगात, त्याच्या आधारात तर ही सगळं मानवी जीवन पुढं चाललंय किंवा त्याचा तोल सांभाळला जातो किंवा जे क्रायसिस असतं त्याच्यावरती काहीतरी मार्ग शोधले जातात. हे सगळं या क्रिएटिव्ह थिंकिंगमध्ये असतं. आता ह्या कविता रमेश चिल्ले सरांनी जे काही सांगितलं, मला असं वाटतं की सगळं तत्वज्ञानच सांगत होते त्या एका कवितेमध्ये. एवढे जरी मूल्य, संदेश, तत्वदृष्टी जर ही कशी आली, तर एक प्रक्रिया आहे. ते फार अवघड आहे. मी फिलॉसॉफीचं असल्यामुळं मला असं वाटतं एवढं अवघड नाही ते, उगी जास्त आपण फिलॉसॉफी अवघड, फिलॉसॉफिकल टॉपिक आहे पण काही नाही. सर्जनशील क्रिया या 3-4 टप्प्यातून जाते. तुम्हाला जर सर्जनशील आणि क्रिटिकल थिंकिंग जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला पहिल्यांदा ऑब्झर्वेशन करावं लागतं. त्याच्यातला एक स्टेज अशी आहे, सेकंड स्टेज, अवतीभोवती काय घडायला लागलं, मला वाटतं ते टिपण्याची प्रज्ञा, प्रतिभा, प्रज्ञा आणि प्रतिभा तर पाहिजेच, परंतु त्याच्याबरोबर की तुम्हाला वाचन पाहिजे. तिसरी स्टेज काय, त्याच्यावर चिंतन पाहिजे. आणि चौथी स्टेज काय, त्याचं स्फुरण होतं. म्हणजे क्रिएटिव्ह थिंकिंग, ती कथा असेल, कविता असेल, ललित लेख असेल, कादंबरी असेल, आत्म जे काही असेल, वैचारिक लेख असतील, हे या प्रक्रियेतून जातात. आणि ह्या प्रक्रियेसाठी तुम्हाला वाचन फारच तुम्हाला मदत करत असतं. आणि म्हणून निरीक्षण क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे. तुमची वाचन चौफेर असलं पाहिजे. आणि तुम्ही जे पाहता आणि जे काही वाचता त्याच्यावर तुम्ही सेल्फ रिफ्लेक्शन ही स्वतः विचार चिंतन करायला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना अचानक तुम्हाला काहीतरी कल्पना सुचते, त्याला स्पॉन्टेनिटी म्हणतात. आणि ही खरी तुमची नवनिर्मिती असते. नवीन मूल्य, नवीन तत्व, नवीन विचार जे निर्माण होतात ते शेवटच्या टप्प्यामध्ये. आणि म्हणून मला असं वाटतं ही जी काही मानसिक शक्तीचा विकास झाल्याशिवाय दर्जेदार लेखन होऊ शकत नाही. आणि मानसिक शक्तीचा विकास हा वाचनातूनच होत असतो. त्याला चिंतनाची जोड लागते, त्याला निरीक्षणाची जोड लागते, परंतु त्याचं सूत्र मला असं वाटतं थिंकिंग कॅपॅसिटी, अंडरस्टँडिंग कॅपॅसिटी आणि एक्सप्रेशन कॅपॅसिटी ह्या मानसिक शक्ती याची वृद्धी फक्त आणि फक्त वाचनामुळं नीट होऊ शकते. दुसरं की तुम्हाला वाचन जर तुमचं नीट असेल तर तुम्हाला असं म्हटलं जातं की दर्जेदार विचार दर्जेदार शैलीमध्ये व्यक्त करता येतात. की तुमची भाषा जर शैलीदार असेल तर ती आकर्षक असेल तर ती लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचू शकते. आणि हे कसं शक्य आहे? शब्दसंग्रह वाढणं किंवा ती शैलीदार आपली भाषा शैली होणं ते तुम्हाला या ग्रंथ वाचनामुळे होऊ शकतं. आणि म्हणून दर्जेदार लेखन आणि दर्जेदार शैलीमध्ये मांडणं हे फक्त या वाचनामुळे घडू शकतं. वाचनामुळं अजून एक घडतं की तुम्ही जेव्हा लेखन करता तेव्हा तुम्हाला विचार सुचले पाहिजेत. आणि विचार कधी सुचतील? तर मला असं वाटतं की एका लेखकाने असं म्हटलं की तो ग्रंथ चांगला असतो की जो ग्रंथ तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तुमची जिज्ञासा चेतवतो. आणि हे खरं आहे की विचार ग्रंथ वाचल्यामुळं विचार सुचतात. विचार हे मला असं वाटतं की नुसतं सुचणं जसं महत्वाचं आहे तसं काही वेळेस ग्रंथ वाचल्यामुळं आपले विचार दुरुस्त सुद्धा करता येतात. आपण चुकीचे विचार करतो, परंतु एखादा चांगला ग्रंथ मिळाला तर आपल्याला असं लक्षात येईल की आपण त्या विचाराची जी काही आपल्याकडे पर्स्पेक्टिव्ह होता विचार.